नमस्कार. आता आपलं घर जाणार म्हणून सुमित्राला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. तिला काय करावं समजत नसतं. ती म्हणते, यातून फक्त मला जानकी आणि ऋषिकेशच वाचवू शकतात, म्हणून ती जानकीला भेटायला बोलवते आणि जानकीला सर्व घडलेला प्रकार सांगते. तेव्हा जानकी म्हणते, आई जरी तुम्ही आम्हाला मानत नसलात तरी आम्ही या घराला आपलं मानतो, आम्ही तुम्हाला आपलं मानतो. मी आपल्या घरावरचं संकट नक्की दूर करेन, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा अवंतिका म्हणते, बघा ना वहिनी, हे सारंग भाऊजी आणि ऐश्वर्याने कसा मोठा प्रॉब्लेम करून ठेवला आहे तो. आता आपल्याला रस्त्यावर राहायची वेळ येणार आहे. तेव्हा जानकी म्हणते, नाही असं काहीही होणार नाही, मी आहे ना, तुम्ही नका काळजी करू, मी आणि ऋषिकेश बघतो काहीतरी. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या म्हणते, ही बाई कशाला आली आहे आपल्या घरात? सांगितलं ना ह्या बाईला घरात घ्यायचं नाही, सारखी सारखी इथे येते आणि भांडणं लावत असते आपल्यात. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, मी बोलावलं आहे जानकीला. ऐश्वर्या म्हणते, कशाला? तेव्हा सुमित्रा म्हणते, तू आणि सारंगने जो काही घोळ घालून ठेवला आहे ना तो निस्तरण्यासाठी मी जानकीला बोलावला आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अरे वा, म्हणजे आता आपल्या घरावर आलेलं संकट ही जानकी दूर करणार, तर कुठून आणणार आहेस ग एवढे पैसे? तू जिंकली आहेस ना, ती बक्षिसाची रक्कम देशील आम्हाला आणून? आणि एवढूशा पैशाने पण काहीच होणार नाहीये. तेव्हा जानकी म्हणते, मी माझ्या घरावर आलेलं संकट नक्कीच दूर करेन. असं म्हणून जानकी इकडे घरी येते आणि ऋषिकेशला सगळं ते लोनबद्दल सांगते. सारंग आणि ऐश्वर्याने काय घोळ घालून ठेवला आहे हे सगळं सांगते. पण ऋषिकेशला त्या लोकांना मदत करायची नसते. बरोबरच आहे त्याचं, कारण त्यांनी त्यांना घराच्या बाहेर काढलेलं असतं, त्यांच्यावर नको नको ते आरोप केलेले असतात. हे ऋषिकेशला सगळं आठवत असतं, कोण त्यांच्याशी कसं वागलं आहे. त्यामुळे ऋषिकेश त्यांना मदत करायला तयार नसतो. ऋषिकेश म्हणतो, नाही, मी माझ्या बक्षिसाचे पैसे हे शेतकऱ्यांसाठी वापरणार आहे, त्या घरासाठी मी अजिबात देणार नाही. आणि मी तो चेक तर संपत काकांना देऊन पण टाकला आहे. आणि लगेच ऋषिकेश संपत काकांना फोन करून सांगतो की तो बँकेत जाऊन लगेच चेक भरा. तेव्हा संपत काका ठीक आहे असं बोलतात. तेवढ्यात जानकी ऋषिकेशकडून फोन हिसकावून घेते आणि संपत काकांना बोलते, नाही संपत काका, तुम्ही बँकेत तो चेक भरू नका, मी आलेच, थांबा. आणि जानकी तशीच फोन ठेवते आणि पळत सुटते. जानकी पुढे रस्त्यावरून पळत असते आणि ऋषिकेश तिच्या मागोमाग. आता जानकी पळता पळता मागे बघत असते ऋषिकेश कुठे आले. तोपर्यंत जानकीला समजत नाही की ती रस्त्याच्या मधोमध चालत असते आणि समोरनं येणारी गाडी ही जानकीला उडवते. जानकीचा ॲक्सिडेंट होतो, जानकी जोरात तिथे पडते. आता ते बघून ऋषिकेशच्या पायाखालची जमीन सरकते. ऋषिकेश जोरात ओरडतो, जानकी. तर इकडे सुमित्रा ही नानांसाठी दूध घेऊन चाललेली असते आणि अचानक तिच्या हातातून दुधाचा ग्लास खाली पडतो. आता सुमित्राला टेन्शन येतं, कोणतं आता संकट येते दुसरं नवीन, जानकी तर बरी असेल ना, जानकी ऋषिकेशला काही झालं नसेल ना, असा ती विचार करत असते. तर इकडे आता जानकीचा ॲक्सिडेंट झालेला असतो.
ऋषिकेश जानकीजवळ येतो आणि जानकीला उचलून घेतो आणि डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये आणतो आणि जोरजोरात ओरडत असतो, जानकी उठ उठ. आणि जानकीवर इथे हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असतात. आता ऋषिकेशला समजतं की हे सगळं ऐश्वर्याने केलेलं आहे. जानकी त्यांना मदत करते हे ऐश्वर्याला काही आवडलेलं नाहीये, कारण ऐश्वर्याला रणदिव्यांना रस्त्यावर आणायचं आहे म्हणून तिने सयाजीला सांगून गाडीने जानकीला उडवायला सांगितलेलं असतं. आता ऋषिकेश जाऊन सयाजीला आणि ऐश्वर्याला चांगलंच थोबडवतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.